नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या कांऊट डाऊन 48 या लोकसभा माढा या सदरामध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आजचा व्हिडिओचा विषय आहे कांऊट डाऊन 48 दिवस माढा लोकसभा मतदारसंघ. तर आजच्या या सदरामध्ये आपण गेल्या 24 तासामध्ये माढा लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या काही घडामोडी घडल्यात या अनुषंगानं आपण हा व्हिडिओ बनवत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे, महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आणि विद्यमान आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची उद्या फलटण येथील त्यांच्या लक्ष्मी विलास या निवासस्थानी अतिशय महत्त्वपूर्ण बैठक आहे. त्याचं कारणही तसंच आहे, महायुतीच्या माध्यमातून भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नाराज झालेल्या महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर व महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या गटांच्या अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावरती बैठका झाल्या आणि त्यानंतर उघड उघड नाराजी जाहीर झाल्यानंतर या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची मुंबई या ठिकाणी बैठक झाली दोन उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या. आणि या ठिकाणी दोघातील पॅचअप करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. मात्र दोघांचं म्हणजेच श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं पॅचअप करण्याचा प्रयत्न झाला. मात्र त्या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी कार्यकर्त्यांचा विचार घेऊन या ठिकाणी निर्णय घेणार आहे असं या ठिकाणी सांगितलं. आणि त्याच अनुषंगानं उद्या दिनांक 21 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचं निवासस्थान असलेल्या फलटण येथील लक्ष्मीविलास निवास या ठिकाणी कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली आहे. त्या अनुषंगानं आज फलटण येथील त्यांच्याच बंगल्यावरती त्या बैठकीच्या अनुषंगानं सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, आमदार दीपकराव चव्हाण, श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत आज सकाळी 11 वाजता बैठक झाली प्रमुख कार्यकर्त्यांची आणि उद्याच्या बैठकीचं नियोजन करण्यात आलं आहे. 24 तासातील दुसरी एक घडामोड महत्वाची आहे ती महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रीय समाज पक्ष याचे संस्थापक अध्यक्ष आमदार महादेवराव जानकर यांनी महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली. पुणे येथील गोविंद बागेमध्ये त्यांनी भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. आज सकाळी 7:30 वाजता पुणे येथील गोविंद बागेत पवार साहेबांची जानकर साहेबांनी भेट घेतली आणि त्यांच्यामध्ये विस्तृत चर्चा झाली असल्याचं सूत्रांनी सांगितलं. त्याचबरोबर महादेवराव जानकर यांनी पत्रकार परिषदेला सामोरं जातानाही सांगितलं. त्यामध्ये महाराष्ट्रातील वेगवेगळ्या मतदारसंघातील चर्चा झाली. त्याचबरोबर जातीय अनुषंगानेही समीकरणं असलेले या विषयावरती त्यांची चर्चा झाल्याचं त्यांनी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. खरं पाहिलं तर महादेवराव जानकर हे 2014 साली भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांच्या युतीबरोबर गेले होते. त्यावेळेस त्यांच्याबरोबर जाताना विनायक मेटे यांचा असलेला जो पक्ष होता, संघटना होती त्यांची, त्या संघटनाही त्यांच्याबरोबर गेली होती. त्याचबरोबर महादेव जानकर यांचा राष्ट्रीय समाज पक्ष, राजू शेट्टी यांचा शेतकरी कामगार पक्ष, असे पक्ष त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर गेले होते. मात्र आज पुन्हा एकदा महादेव जानकर महाविकास आघाडीबरोबर जाणार का? त्याचबरोबर शिवसंग्रामचे जे नेते होते विनायकराव मेटे यांच्या निधनानंतर त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांनाही या ठिकाणी बीड लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी देण्याचं सुतोवाच पवार साहेबांनी दिलेलं आहे. तोही पक्ष महाविकास आघाडीबरोबर जाणार का? त्याचबरोबर राजू शेट्टी यांना महाविकास आघाडीच्या माध्यमातून हातकणंगलेची जागा सोडण्यात येणार आहे, तोही पक्ष या आघाडीबरोबर जाणार का? हे आजच्या या घडामोडीमध्ये घडलेलं आहे, त्याकडेही लक्ष आहे. त्याचबरोबर धैर्यशील मोहिते पाटील जे इच्छुक होते भारतीय जनता पक्षाकडून, विजयसिंह मोहिते पाटलांचे ते पुतणे आहेत आणि ते उमेदवारीसाठी भाजपमधून इच्छुक होते, मात्र त्यांचं यादीमध्ये नाव आलं नाही आणि जेव्हापासून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव आलं तेव्हापासून ते नाराज झाले आणि आता त्यांनी निवडणूक कसल्याही परिस्थितीत कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव लढवायचं धोरण आखल्याचं दिसतंय. त्या अनुषंगाने त्यांनी त्यांच्या पत्नी असतील, बंधू असतील, त्यांनी स्वतःनी माढा असेल, करमाळा असेल, सांगोला असेल या ठिकाणी संपर्क दौरे सुरू केलेले आहेत. ही महत्वाची घडामोड आहे. त्याचबरोबर शेकापचे आमदार जयंत पाटील यांनी आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माढा लोकसभा मतदारसंघ आपल्याला मिळावा अशी त्यांनी भावना ठेवली आहे. शेकापचा जो बालेकिल्ला आहे सांगोला, या ठिकाणी स्वर्गीय गणपतराव देशमुख माजी आमदार, त्यांचे जे दोन नातू आहेत, जे बाबासाहेब देशमुख आणि डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्यासाठी शेकापचे जयंत पाटील जे शेकापचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी या माढा लोकसभा मतदारसंघ आपल्याला मिळावा अशाही भावना या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केलेल्या आहेत. अशाच प्रकारच्या ज्या काही घडामोडी आहेत त्या आम्ही काउंटडाऊनच्या माध्यमातून, या सदराच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचवणार आहोत. बघूया पुढच्या 24 तासानंतर काय घडामोडी घडतील हे अपडेट आपल्याला आम्ही तत्काळ पोहोचू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणीच थांबणार आहोत. तत्पूर्वी आपण सर्वांना विनंती आहे, आमच्या Namaste Phaltanचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा व नवनवीन व्हिडिओ पोहोचण्यासाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.